प्रलंबित होत ते पूर्वी काही अर्ज प्रॉपर्टी अटॅचमेंटचे त्यांनी दिले होते आम्ही काही अकाउंट आज त्यावरती सुनावणी झालेली आहे सरकारी पक्षातर्फे युक्तिवाद मग केला गेला आणि बचाव पक्षातर्फे युक्तिवाद सगळ्या अर्जांवरती आज पूर्ण झालेला आहे आता त्याच्यावरती आदेशसाठी पुढील तारीख दिलेली आहे डिस्चार्ज काही का त्या संदर्भात काय नाही आज संदर्भात काही निर्णय नाही त्यावरती पूर्वीच यापूर्वीच युक्तिवाद दोन्ही पक्षांचा पूर्ण झालेला आहे आता हे सगळे अर्ज जे आहेत ते आदेशाकरता पुढील तारीख दिलेले आहे आपण प्रॉपर्टी जप्त करता येऊ शकत नाही असं युक्तिवाद केला आमचं म्हणणं आहे की या प्रॉपर्टीचा आणि गुन्ह्याचा कुठलाही संबंध नाही या प्रॉपर्टीज आहेत या प्रॉपर्टीज कंपनी वगैरे या इतर लोकांनी जॉईंट प्रॉपर्टीज आहेत आणि त्या गुन्ह्यामधून मिळवलेल्या नाही त्यामुळे त्याचा आणि या गुन्ह्याचा कुठला संबंध नाही त्यामुळे त्या प्रॉपर्टी अटॅच करता येणार नाहीत असं आमचं म्हणणं टोटल किती प्रॉपर्टी असं कि सांगू शकत नाही पण काही अकाउंट्स आहेत काही मुवेबल प्रॉपर्टी आहेत काही मुबल प्रॉपर्टी आहेत पण त्याचा गुन्ह्याशी काही संबंध नाही असं आमचं म्हणणं नाही त्याबद्दल आमच्यातरी किंवा काय नाही आणि ते प्रशासनाचं प्रशासनाच्या अखत्यारीतल्या बाबी आहेत त्याच्याविषयी आम्ही काही भाषण नाही नाही आम्ही काय अर्ज नाही केला आमच्या अधिकार क्षेत्रातच येत नाही ती गोष्ट